आणि आज सकाळी नाश्ता केलाय सोनालीने. शिरा आहे ना?
काकांसाठी बनवते मी.
ओके, बर्थडे बॉयसाठी शिरा आहे खास स्पेशल आणि खास तिने तयार केलाय बघा, एक नंबर.
केक कापणार आहे मी.
<laughs> कसं कसं सुचतं ना भारी भारी तुला. हा, इथे काय असतं? <laughs>
शेवटी सावतांची लेक आहे मी. काकांना केक केला मी.
हे चिकन आहे ना?
हो, चिकन आहे ते.
हे किती किलो आहे?
2.5 किलो आहे.
आणि हे मटन आहे?
मटन आहे 1.5 किलो.
ओके.
बकऱ्याचं आहे.
तर आज आपल्या भाऊजींचा बर्थडे आहे आणि त्यानिमित्त पार्टी आहे आणि संध्याकाळी आपले जे मंडळी येतील जेवायला आणि फक्त आता मॅग्नेट करून ठेवत आहेत काका. तर
मॅरिनेटमध्ये आपला मटन मसाला बनवणार आहे आपला मालवणी स्टाईलमध्ये.
ओके.
आणि चिकनमध्ये चिकन फ्राय पण करणार आहे, चिकन मालवणी रस्सा करणार आहे त्याच्यामध्ये दोन्ही.
ओके.
चिकन 69 मध्ये आपल्या स्टार्टरसाठी.
ओके.
आणि मेन कोर्ससाठी आपण कोंबडी वडे असं बोलतो ना, मालवणी वडे आणि मटन बनवायचं आहे पाहुण्यांसाठी खास.
हां. हां. बरं. ओके.
मच्छी आणायची होती पण सुचिता नको बोलली.
बर्थडे बॉय सगळे करतात.
आणि मेन म्हणजे बर्थडे बॉयलाच कामाला लावलंय सगळ्यांनी. त्यांचा बर्थडे आहे त्यांचा.
हां, मी त्यांना सर मीच बोललो की मला मी तुम्हाला आज करून घालतो.
हां. बरं.
चांगले शेफ आहे.
काय?
चांगले सोनी बोलतो, चांगले शेप आहेत.
बरं. तिथं काय मध्ये मध्ये?
हॉटेलमध्ये.
ते नॉर्मली पहिला मीठ लावून ठेवलं मी, मीठ मालवणी मसाला लावून ठेवलं आणि थोडं दही लावणार याला, कारण का दही लावून ठेवलं तर सर्व मटण एकजीव होतं आणि टेस्ट त्याची चांगली येते.
बरं. हां. ओके.
हा मालवणी मसाला आपला घरगुती आहे.
ओके. वा.
थोडंसं ऑइल पण देणार.
कोणाला हवा ते?
हां, पहिले जिंजर गार्लिक पेस्ट 1.5 किलो मटन आहे.
ओके.
त्याला कमीत कमी 40 ते 50 ग्राम जिंजर गार्लिक पेस्ट लागते.
ओके.
फ्रेश आपण बनवतो घरी.
ओके.
त्याच्यानंतर मटन मसाला, आपला मालवणी मसाला.
हां.
मालवणी मसाला मी मोठे 2 चमचे टाकले, 2-2.5 चमचे टाकले मोठे, तरी एक 40 ग्राम असं समज.
ओके.
ऑइल थोडंसं लावून ठेवल्यामुळे मटनला शाईन पण येते आणि तो शिजते वेळी जरा चांगलं
क्रिस्पी होतो.
दिसायला शायनिंग होतं.
आम्हाला माहिती नव्हता, आजच माहिती.
तिथं थोडं दही खोलून दे ना. हां, ॲक्च्युली मटन जर मॅरिनेशन करून ठेवलं, 1-2 तास मटनचं मॅरिनेशन करून ठेवलं ना, तर शिजायला पण पटकन हे होतं आणि त्याचा पूर्ण प्रॉपर अशी त्याच्यामध्ये टेस्ट जाते.
हो, ते पण आहे. हां. ओके.
हड्डीमध्ये बोन्स म्हणा किंवा नरम पीस आहे त्याच्यामध्ये म्हणा, प्रॉपर.
ओके.
आता आपण काय घाई घाई करतो, आणतो आणि लगेच फोडणीला देतो, त्यामुळे तेवढी येत नाही टेस्ट.
बरं.
येते टेस्ट पण हां, ही खाण्यामध्ये
पण ती जी आपण जी हॉटेलमध्ये खातो
म्हणजे
हां
ती नाही येत.
मटणाला ते मीठ मसाले नीट लागत नाही.
हां हो.
ओके.
आता हे दही आहे, दही मी 100 ग्राम दही आहे, पूर्ण नाही टाकणार आहे, थोडंसं दही.
कसं?
ॲक्च्युली दही फेटून टाकायचं असतं विस्क मारून, त्यामुळे आता आपल्याला ठेवायचं म्हणून हे नाही, फेट नाही तर ते दाणे दाणे दिसतात ना, फेटलं तर दाणे दाणे नाही दिसत, मग व्यवस्थित ते ग्रेव्ही पण त्याची चांगली होते.
हां. हां, हां.
तर हे साधारण आपण किती वेळ ठेवायचं आहे मॅग्नेट करून?
हे मी कमीत कमी 2 ते 3 तास ठेवू शकता.
ओके,
मिनिमम 2 तास तरी ठेवलंच पाहिजे. पण आम्हाला काय संध्याकाळी बनवायचं, आपण दुपारच्या नंतर आता बनवायला सुरुवात करणार, त्यामुळे काय 2 तास झाले तर भरपूर झाले.
बर.
लास्ट
तुला माहिती होतं हे असं?
आता काय नाही माहिती.
हे आम्हाला
चिकन फक्त हे तुम्ही मटण खात नाही म्हणून ते चिकन आणलंय त्यांनी.
हे अक्षयसाठी खास आणलं आहे आणि ताईसाठी.
नाही.
माझी ताई पण बहीण येणार आहे ती.
मटन हा,
ओके, लेग पीस पण आहे त्यामध्ये.
हा लेग पीस 2 ठेवले आहेत, म्हटलं कोणाला झाले.
ते पण नाही खात बकरा.
हा नाही, ताई नाही काय.
म्हणजे
म्हणजे माझ्यासारखे आहेत.
हो तुझ्यासारखीच आहे ती. मग ती पहिली चिकन पण नाही खायची, पण आता जस्ट खाते.
ओके
हे मॅरिनेशन झालं, चिकन पण मॅरिनेशन झालं, मटन पण मॅरिनेशन झालं, दोन्ही आयटम तयार.
ओके
आता बघूया संध्याकाळी मसाल्याची तयारी करणार दुपारच्या नंतर.
ओके.
हे बघूया.
आता आपण जरा बाहेर जाऊन येऊया.
हां, बाहेर म्हणजे आता जरा फिरायला जायचं आहे जरा.
हा आता फिरायला जायचं आहे.
परी पण आमची तयार होईल, सोनाली पण तयार, म्हणजे सगळे तयार होतील, मग निघू.
बंद सगळेच तयार आहे. आता आमचं जायचं सिद्धिविनायकला मन आहे, जाऊन येऊ.
हां,
आधी मटण दाखवतो. जाऊ दे ना मग.
गर्दी बघा, गर्दी दादरला. असं वाटतं ही गर्दी बघून गावी जावं जरा ना बा. तर आता ही जी लाईन लावली आहे ना आम्ही सगळ्यांनी, ही आहे टॅक्सीसाठी. आणि डायरेक्ट आता सिद्धिविनायक. आणि जरा वेट करायला लागतं टॅक्सीसाठी, दादरमध्ये काय भेटत नाही टॅक्सी. लाईन नुसता गर्दी आणि आज संडे असल्यामुळे. तर मंडळी आता पोचलोय सिद्धिविनायक मंदिर आणि आपण आता दर्शन घेऊया आणि तुम्ही पण दर्शन घ्या. आणि नुसती गर्दी आहे बाबा आज संडे असल्यामुळे. चला जाऊया आता आतमध्ये, लाईन लागेल. तर हे सिद्धिविनायक दर्शनासाठी लाईन आहे. एक लाईन आहे ती 100 वाली आणि त्या साईडने जी लाईन आहे ती फ्री वाली लाईन आहे.
हा परी चला चला, परी चला चला
अडकली की काय? चला चला.
मोरया. तर आता छानपैकी आमचं दर्शन झालं आणि परीने पण डोकं टेकवलं. आता निघूया, आता घरी जाऊया. आणि संध्याकाळी परी काय आहे? हा हा चला आता जाऊया. आणि संध्याकाळी बर्थडे बॉयचा केक कापायचा आहे, तो कापूया, तयारी करूया. चला संध्याकाळी मजा येणार आहे. तर भूक लागली आणि ना लाईन लावली आणि आता बघूया काहीतरी खाऊया. तर आता मागवला मसाला पापड आणि आता खाऊया.
बच्चे के लिए खिलाया है.
काय मागवलं आता?
काय काय मागवला? एक व्हेज मक्कनवाला, रोटी, भेंडी फ्राय, भेंडी फ्राय
हा रोटी, भेंडी आणि परीसाठी दाल खिचडी आणि लोणचं पण पाहिजे ना.
परीसाठी दाल खिचडी झिरो स्पायसी. हा, लोणचं पण सांगितलंय.
<laughs> बरं येईल आता.
पापड येतो का बघूया. हे परीसाठी. आता तडका मारून ह्यांना सांगू का?
हा.
बाकी
तर अशा प्रकारे छान दर्शन झालं आणि ट्रेनमधनं गेलं. खूप ट्रेनमध्ये खूप गर्दी होती आणि फास्ट ट्रेनमध्ये चढलेलो आम्ही आणि मी परीला घेऊन उभाच होतो आणि पूर्ण पॅक होत्या ट्रेन. आणि आज होता संडे, तर येताना पण जाताना पण दोन्ही टायमालाच गर्दी, खाली कोणतीच गाडी भेटली नाही आणि कसा बसा आलो आम्ही. त्यानंतर मग दमलो, जरा बसलो आणि आज संध्याकाळी भाऊजींचा बर्थडे सेलिब्रेट करायचं आहे आणि ते बनवणार ते आणि म्हणजे ते खूप स्पेशली त्यांच्या हाताची आपण रेसिपी बघूया, काहीतरी वेगळं वेगळं बघूया. आणि मटण पण बनवलं, स्टार्टर पण बनवलं आणि ते आपण बघूया त्यांच्या हाताचं काहीतरी स्पेशल. चला दाखवतो तुम्हाला थोड्याच वेळात मी. सगळ्यांनी धमाल केली आणि जरा बरं वाटलेलं. बस सगळं बड्डे वगैरे सेलिब्रेशन झालं आहे आणि आम्ही गेलेलो सिद्धिविनायक दर्शन वगैरे करून आलो आणि सगळे दमलो नंतर. आणि दादरमध्ये तर फुल गर्दी होती, पूर्ण चालायची वाव नाही अशी होतं. आणि परीला मी घेऊनच होतो हातामध्ये. ट्रेनमध्ये पण खूप गर्दी, माझ्या हातामध्येच आणि बसायला तर काही भेटलंच नाही संडे असून पण माझ्या हातामध्ये ती उभी आणि वरती वरती ती पकडायची, हँडल पकडायला जायची. हां तुझं काय चाललंय असं?
बाय.
बाय नाही, थांब जरा, लगेच काय बाय.
आणि त्यात दुपारचा ऊन पण होता. तर अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी संडे साजरा केला आणि बड्डेचा ब्लॉग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि त्यांची एक रेसिपी आहे, ते शेफ आहे स्वतः आणि त्यांचाच बड्डे आणि त्यांची युनिक रेसिपी आहे, ती बघायला विसरू नका पुढच्या पार्टमध्ये ना बा. हां, तर नक्की बघा.
बाय.
हां.
बाय.
बाय नाही. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care आणि खुश राहा. आता कर बाय बाय. <laughs>